सत्तर वर्ष पूर्ण झालेल्या सर्व नागरिकांसाठी खुशखबर केंद्र सरकारनं सत्तर वर्ष पूर्ण झालेल्या सर्व नागरिकांना आता पाच लाख रुपयाचं मोफत विमा कवच देण्याचा निर्णय केंद्र सरकारनं नुकताच घेतलाय याला कोणत्याही उत्पन्नाची अट नाही या निर्णयाचा फायदा सहा कोटी लोकांना मिळणार आहे त्यातही जर तुमचा कुठलाही इतर पाच लाखाचा विमा असेल तर दोन्ही विमा मिळून दहा लाख रुपयेपर्यंतचा विमा सत्तर वर्ष पूर्ण झालेल्यांना मिळू शकतो योजनेचा लाभ कसा घेणार ते आता आपण समजावून घेऊ या संदर्भात कुटुंबातील गरजू जेवढे सदस्यातील तेवढ्यांना हा विमा मिळण्यासाठी ते पात्र ठरतील एका कुटुंबात आता एकापेक्षा अधिक आयुष्यमान कार्ड देखील होऊ शकतात आयुष्यमान भारत या योजनेअंतर्गत देशातल्या सर्व सत्तर वर्षावरील नागरिक असतील तसेच निराधार नागरिक आदिवासी दलित तसेच दिव्यांग नागरिक आणि जे असंघटित क्षेत्रात काम करणारे मजूर असतील ते देखील यासाठी पात्र आहेत ऑनलाईन पी एम जे ए वाय डॉट गव्हर्मेंट डॉट इन या संगेस संकेतस्थळावर अर्ज करून पात्र आहे किंवा नाही हे देखील समजू शकतात सरकारी योजनेचा लाभ घेणारे देखील पात्र केंद्र सरकारच्या योजनेचे लाभार्थीसुद्धा लाभ घेऊ शकतात या योजनेचा लाभ ज्येष्ठ नागरिक आधीपासून केंद्र सरकारची आरोग्य योजना घेत आहेत जे माजी सैनिक अंशदायी आरोग्य योजना घेत आहेत आणि जे केंद्रीय सशस्त्र पोलीस दल तसेच इतर सार्वजनिक आरोग्य विमाचा लाभ घेणारे देश नागरिकसुद्धा पात्र असतील यासाठी केंद्र सरकारच्या अधिकृत डब्ल्यू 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 डॉट पी एम जे ए वाय डॉट जी ओ व्ही डॉट इन वेबसाईटवर भेट द्यावी अधिकृत वेबसाईटच्या होम पेजवर आय एम इन इलेबल या ठिकाणी क्लिक करावे त्यानंतर अर्जदाराच्या आधारशी जोडलेल्या मोबाईल क्रमांकासाठी ओ टी पी मागवावा वेबसाईटच्या स्क्रीनवर ऑप्शनमध्ये आपल्या मोबाईल क्रमांकावर आले आलेला ओ टी पी भरावा आणि स्क्रीनवर आपण ज्या राज्यामध्ये राहतो ते राज्य निवडावे पुन्हा आपला दहा अंकी मोबाईल क्रमांक आणि रेशन कार्ड क्रमांक नमूद करावा वेबसाईटच्या स्क्रीनवर पात्रतेची माहिती झळकेल या ठिकाणी कार्ड बनवण्यासाठी संपर्क साधा या योजनेचा लाभ घेण्यासाठी सरकारने सुरू केलेल्या टोल फ्री क्रमांक एक चार पाच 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 यावर देखील आपली पात्र अपात्र माहिती मिळू शकते किंवा कॉमन सर्व्हिस सेंटर अर्थात सी एस सी सेंटरवर देखील अधिकृत कागदपत्र देऊन अर्ज करता येईल या योजनेचा लाभ मिळण्यासाठी अधिकृत आधार कार्ड रहिवासी प्रमाणपत्र रेशन कार्ड आणि आधारशी जोडलेला ॲक्टिव्ह मोबाईल क्रमांक आवश्यक त्यासाठी कोणत्याही उत्पन्नाचा मर्यादेची अट नाही